नमस्कार. आशा शिवाजी माने, वाठारस्टेशन गावची रहिवासी असून श्री समर्थ भगवान वाघदेव महाराज यांच्या बहिणीच्या वंशजामधलीच एक आहे. माझं कुटुंब उच्च शिक्षित आहे. मला सध्या संघटनात्मक कार्यक्रम मी करते. हळदी कुंकवाचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, भजनी मंडळ यांच्यामधून मी काम करते. सध्या मला सातारा जिल्हा परिषदेत वाठारस्टेशन गट यांच्यातून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे माझी.
मी डॉक्टर शिवाजी दशरथ माने. आत्ता माझ्या पत्नीने जे इंट्रोड्यूस केले आणि महिला आरक्षण वाठारस्टेशन गटामध्ये लागल्यामुळे असं ती म्हणते. तिला ती काय झाले की सामाजिक काम करण्याची तिची खूप मोठी इच्छा आहे आणि ती असं मला सांगते की आतापर्यंत मी सर्व कुटुंबाचा आधार बनले, कुटुंबासाठी केले, आपलं कुटुंब सेटल झालेलं आहे, तुमचा सपोर्ट मला पाहिजे आणि मला ना या गटामध्ये वाठार स्टेशनचा जो गट आहे या माध्यमातून समाजाची सेवा करायची अशी इच्छा व्यक्त केल्यामुळे मलाही वाटते की आता आपण पण पैलतीरी आलो आहे आयुष्याच्या, तर शेवटच्या या टप्प्यात काय करता येईल. सगळी कामं केलेली आहेत, 25 वर्ष झाले मी करतोय, पण ती लोकांच्या पुढे किंवा ते स्वतः केलेली कामं आहेत. जर आपल्याला एखाद्या या समजा या महिला आरक्षणाच्या माध्यमातून माझ्या मंडळीला किंवा माझ्या मिसेसला जर संधी मिळाली तर आपल्याला प्रतिनिधित्व मिळालं तर कामाचा जो रथ आहे तो आपल्याला एकदम वेगानं पुढं नेता येईल, अशा इच्छा व्यक्त करून आम्ही काय केलेलं आहे दोघांनी किंवा कुटुंबाचा सगळ्यांचा सपोर्ट आहे याच्यामध्ये. आणि मतदारसंघामध्ये गेल्या आठवड्यात मी आलो आहे, सर्व मतदारसंघामध्ये या गावानं फिरतोय, आपल्याबद्दल लोकांचं काय मत आहे हे आजमावण्याचा मी प्रयत्न जेव्हा केला तेव्हा लोकांचे प्रतिक्रिया मला अशा आल्या की तुमच्यासारखे उच्च शिक्षित धडाडीचे निर्णय घेणारे जे प्रतिनिधित्व जर केलं तर समाजाला नक्की उपयोग होईल, अशा खूप लोकांच्या प्रतिक्रिया आल्या. थोड्याशा अशाही आल्या की जर समाजामध्ये तुम्ही उतरला तर आता इलेक्शन अशा पद्धतीचं आहे, तशा पद्धतीचं आहे, असं आहे, तसं आहे, इथं चालत नाही, म्हणजे असं इतकं स्वच्छ पोरं आहे, चालत नाही. पण मग असं म्हटलं की जे जास्तीत जास्त लोकांचा जो कल आहे, लोकांना पर्याय नाही म्हणून जर लोक त्याच त्याच लोकांना परत निवडून देत असतील आणि विकास जर होत नसेल भागात, हे आम्ही बघतोय, तर आपल्याला ही संधी मिळालेली आहे या माध्यमातून, म्हणून आम्ही हे पाऊल उचलले.